करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपली माणसं, परकी माणसं यामध्ये फरक ओळखा. आपली माणसं कोण, परकी माणसं कोण, हे जेव्हा तुम्ही ओळखणार तेव्हा तुमचं आयुष्य उत्तमच आहे. म्हणजेच काय, आपल्या आयुष्यात अनेक माणसं येतात, अनेक माणसं जातात, परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवताना तेव्हा कोणताही विषय तुमची नजर आणि मार्ग विचलित करू शकत नाही. आपण कसं ठरवतो हा आमचाच माणूस आहे किंवा तो परका माणूस आहे? जेव्हा एखादी व्यक्ती चांगलं कार्य करते तेव्हा आपल्याला बघा, आपले शेजारी विचारतात ना, अरे बाबा ही कोण व्यक्ती आहे की या व्यक्तीने खूप चांगलं कार्य केलेलं आहे. तेव्हा आपण स्वतःहून म्हणतो की हा आमचा माणूस आहे, ही आमची व्यक्ती आहे, बरोबर की नाही? जर त्या व्यक्तीने वाईट कर्म केली असतील आणि शेजारी येऊन जर विचारत असतील की बाबा ही व्यक्ती कोण आहे, तेव्हा आपण काय बोलणार? आपलेच नातेवाईक असतील, आपलेच मित्रमैत्रिणी असतील, तरी आपण सुद्धा काय म्हणणार की बाबा हा परका कोणीतरी आहे. विचार करा, कर्मावर भाग आहे समर्थ म्हणाले. म्हणून आपण कोण हे प्रथमतः ओळखायला शिकलं पाहिजे. त्यासाठी मनावर विजय, मनावर ताबा कसा मिळवायचा हे सर्व मनच ठरवत असतं ना. मनाचा भाग आहे. तो माझा मित्र आहे किंवा तो आपला माणूस आहे हे कोण ठरवतं? मनच ठरवतं ना. का दुसरं कोणीतरी येऊन सांगतं बाबा नाही हा तुझाच माणूस आहे? नाहीये. मनाला आवडलं तर बाबा हा आमचाच माणूस आहे, मनाला नाही पटलं ही आमची व्यक्ती नाही, कुठली तरी परकी व्यक्ती आहे, बरोबर की नाही? समर्थांनी का भाग दिला? कारण या कलियुगामध्ये आपला जन्म झालेला आहे. मग त्याचप्रमाणे आपलं मन पूर्णपणे चंचल होत असतं, विचलित होत असतं.
निघून गेलेले दिवस आपल्या आयुष्यात पुन्हा येत नाही का येतात? विचार करा. कालचा दिवस खूप चांगला होता, परत पुन्हा तोच दिवस आज आपल्याला पाहायला मिळेल का? किंवा कालांतराने पुढच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्याला तो दिवस पाहायला मिळेल का? नाही ना. कालच्या दिवशी चांगली बातमी मिळाली, वाईट बातमी मिळाली, दिवस गेला, निघून गेला, बरोबर की नाही? काळ कोणासाठी थांबत नाही, वेळ कोणासाठी थांबत नाही. कारण जेव्हा वेळ निघून जाते तेव्हा राहतात ते फक्त आठवणी, बरोबर की नाही? म्हणून ज्याप्रमाणे आपण लहानाचे मोठे होतो, दिवस आठवता आठवता बघा संपूर्णपणे आठवणी आपल्या कायम लक्षात राहत असतात. पुन्हा ते दिवस येणार नाहीयेत. मग आपली माणसं ओळखायची, आपली परकी माणसं ओळखायची, हे लहानपणापासून आपण ओळखत आलेलो आहोत. जेव्हा बघा आपण लहान होतो तेव्हा आपण रडत असताना आपले शेजारी पण आपल्याला उचलून घ्यायचे कडेवर, बरोबर की नाही? कोणी त्यांचे नातेवाईक असतील तरीसुद्धा आपल्याला उचलून घ्यायचे. आपल्याला माहीत नव्हतं की बाबा ही व्यक्ती कोण आहे, ती व्यक्ती कोण आहे. पण बघा ज्यावेळी आपण मोठे मोठे होत गेलो तेव्हा आपल्याला कळायला लागलं की बाबा हे आपली व्यक्ती नाही आहेत, हे शेजारी आहेत, हे नातेवाईक आहेत, हे आपले घरातली सदस्य आहेत. विचार करा. म्हणजेच ओळख केव्हा निर्माण होते? जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करता आली पाहिजे. आपण प्रत्येक व्यक्तीचा अनादर करायला बघत आहोत. मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा नाही हो, बरोबर की नाही? पुनरपी संसारा येणे नाही. मग याच जन्मातील माणसं पुन्हा भेटणं शक्यच नाहीये. काय करा ते आत्ता करा. आलेली व्यक्ती समोरची आहे, प्रत्यक्षपणे परकी असो किंवा आपली माणसं असो, बोलताना उत्तम प्रकारे संवाद साधणं गरजेचं आहे. प्रत्येकाशी प्रेमानं वागलं पाहिजे. कारण काही वेळा माणसाची प्रकृती औषधानं नाही तर बघा बोललेल्या शब्दातून आजार दूर होतो.
काय सामर्थ्य असेल ना. आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा आपल्या घरातले नातेवाईक आपल्याला भेटायला येतात, पण बघा प्रत्यक्ष आपण जेव्हा त्या बेडवर पडलेलो असतो, खाटेवर पडलेलो असतो की नाही, आपण विचारात पडलेलो असतो काय करणार. जेव्हा आपले नातेवाईक किंवा मित्रमंडळी भेटायला येतात तेव्हा बघा आपला आजार हळूहळू दूर निघून जातो. आपण बोलायला बघा प्रत्यक्षपणे उत्स्फूर्त असतो. म्हणून ज्याच्याशी बोलताना आनंद दुप्पट होतो ना आणि दुःख अर्ध कमी होतं, तीच माणसं आपली असतात. बाकी फक्त संपूर्णपणे जग पाहायला मिळत असतं. आपल्याला कोणाशी बोलत असताना बघा आनंद द्विगुणित होतो, हे ओळखायचं आहे. ज्या व्यक्तीशी बोलताना आपला आनंद दुप्पट होतो, द्विगुणित होतो, ती व्यक्ती आपली आहे. सरळपणे समर्थाने उत्तम प्रकारे बोध दिलेला आहे. कशी ओळखायची माणसं आणि परकी माणसं कशी ओळखायची. बघा, ज्याप्रमाणे विचारसुद्धा उत्तमाचे असणं गरजेचं आहे. आयुष्य दुसऱ्याच्या धाकात नाही तर स्वतःच्या थाटामध्ये जगायचं असतं. आयुष्य जगत असताना आपण विचार करतो, अरे मला टेन्शन आहे, चिंता आहे, परंतु कुठल्या टेन्शनमध्ये तू जगत आहेस, कुठल्या चिंतेमध्ये बघा प्रत्यक्षपणे जगत आहेस. कोणाच्या धाकामध्ये नाही राहायचंय. समर्थ म्हणाले, आम्ही काय बा कुणाचे खातो, श्रीराम समर्थ आम्हाला देतो. मग कशाला घाबरायचं? आपल्याला आजार झालेला आहे, रोग आलेला आहे, बरोबर की नाही? समर्थ म्हणाले या देहाचा भाग चाललेला आहे, मग या देहाने डळमळीत होता कामा नये. समर्थ म्हणाले बहात्तर रोगांवर एकमात्र औषध तो म्हणजे स्मरण. अरे स्मरणात राहा. ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न भादे जाण, अपमृत्यू काय करी. विचार करा. ज्याप्रमाणे आपल्या जवळच्या व्यक्तीकडून मिळालेली परकेपणाची वागणूक जास्त त्रासदायक ठरत असते. जवळचीच व्यक्ती आपल्याला का त्रास देते? विचार केला कधी? आपण काय विचार करायचो, अरे ही व्यक्ती माझी जवळची आहे, परंतु जवळचीच व्यक्ती आपल्याला धोका देते. बघा, असं कित्येक वेळा होतं की एखादी व्यक्ती आपल्याला प्रत्यक्षपणे एखादा व्यापार असेल, बरोबर की नाही, व्यवसाय असेल, त्यामध्ये आपल्याला बघा गुंतवणूक करायला सांगते आणि आपण त्या व्यक्तीवर विश्वास ठेवतो आणि मग ती व्यक्ती बघा प्रत्यक्षपणे परत आपल्याला ते पैसे मिळत नाही म्हणून आपण त्या व्यक्तीवर विश्वास ठेवलेला आहे, आपले पैसेसुद्धा बुडाले, मग आपलीच माणसं परकी निघतात. मग शेवटी आपण काय करायचं, एकच आहे, नात्या नात्यांमध्ये आपला व्यवहार होता कामा नये. कारण का होतं, त्यामुळे नाती तुटली जातात, बरोबर की नाही. कारण आयुष्यात पैसा आज आहे तर उद्या आपण परत कमवू शकतो, परंतु गेलेली नाती बघा प्रत्यक्षपणे परत आणणं सोपं नाहीये, समर्थ म्हणाले, बरोबर की नाही. म्हणजेच दुसऱ्यांचं निरीक्षण करण्यापेक्षा आहे ना स्वतःचं आत्मपरीक्षण केलेलं केव्हाही चांगलं. पण दुसऱ्यांचं निरीक्षण सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत बघा बारकाईने लक्ष ठेवतो, परंतु त्याच्याकडे बघा त्या तिच्याकडे एवढं लक्ष केंद्रित करण्यापेक्षा ती व्यक्ती कशी आहे, तो कसा आहे एवढं बारकाईने लक्ष देण्यापेक्षा आपण स्वतःहून स्वतःचं आत्मपरीक्षण करण्यामध्ये वेळ द्या ना. माझा देह कुठे चुकलेला आहे, मला काय करता आलं पाहिजे, मी काय केलं तर माझ्याकडे बघा संपूर्णपणे जे नातेवाईक आहेत ते माझ्याकडे येतील, माझा संवाद सर्वांना आवडेल, असं काय करता येईल. परंतु आपण स्वतःहून आत्मपरीक्षण करण्यामध्ये वेळ देत नाहीये, तर दुसऱ्यांच्या कार्यामध्ये बघा निरीक्षण सर्वात जास्त करत असतो. म्हणजेच ज्याप्रमाणे मर्यादा प्रत्येकाला दिलेल्या आहेत त्या मर्यादामध्ये राहणं खूप गरजेचं आहे. मर्यादा ओलांडली, नियम बदललं की बघा पुढे यम आहेच, बरोबर की नाही. म्हणून नियमामध्ये मर्यादेमध्ये आपला देह राहिला पाहिजे. आधी नकारात्मक विचार आपण सोडले पाहिजे, कारण पुढे जाण्याचे अनेक मार्ग आपल्याला मिळतील, परंतु नकारात्मक विचारांना जर आपला देह धरून चालला ना, पुढे कितीही जरी आपल्याला मार्ग जरी पाहायला मिळत असले तरी पुढचा रस्ता आपल्याला मिळणारच नाही. कारण का? कारण मन चंचल असणार, नकारात्मक विचारांमध्ये गुंतलेलं असणार. त्या नकारात्मक विचारांमधून आपला देह मोकळा होऊन सकारात्मक विचारांकडे जेव्हा जाईल ना तेव्हा अनेक मार्ग पाहायला मिळतील. म्हणून जी जखम कधीच भरत नाही ती आपल्या जवळच्या माणसांकडून मिळालेली असते. आपल्याला पायाला झालेली जखम, हाताला झालेली जखम आपण बघा प्रत्यक्षपणे बरी करू शकतो, परंतु जवळच्या व्यक्तींनी एखाद्या वेळी बघा दुखापत म्हणजे काय, शब्द अशी काही व्यक्ती बोलत असते, बोललेले शब्द आपल्या मनाला बघा वेदना, त्रास देऊन जातात. म्हणून आपण फक्त अनुभव घेत असतो. आयुष्य म्हणजे काय, एक प्रकारचा अनुभव आहे. अनुभव घेता आला पाहिजे, कारण समाधान असेल तर बघा ज्याप्रमाणे आपल्याकडे असणाऱ्या वस्तूंमध्ये आपण समाधानी असणं गरजेचं आहे. कारण अंथरूण पाहून पाय पसरावे. समोरची व्यक्ती श्रीमंत आहे की गरीब आहे हे न पाहता जर आपण त्याच्याशी संवाद साधला, आपण त्यांच्याशी मैत्री केली तर उत्तमच आहे. परंतु आपण जर अभिमानाने, स्वार्थीपणाने जर राहण्याचा प्रयत्न केला आणि समोरच्या व्यक्तीला आपण बघा गरीब म्हणून आहे असं जर प-, गृहीत धरलं तर आपला देह कधीही मोठा होणार नाही. कारण का असतं, एकांतसुद्धा प्रत्यक्ष जर पाहायला गेलं ना चांगला असतो. कधी कधी बघा आपण स्वतःला वेळ देणं गरजेचं आहे. आपण काय विचार करतो, अरे ही व्यक्ती एकांतात जास्तीत जास्त राहत असते, कोणाच्या, अ, ग्रुपमध्ये नसते, कोणा मित्रमैत्रिणींच्या बघा सोबत नसते, ही व्यक्ती केव्हाही एकटीच असते. परंतु ती व्यक्ती एकटी का आहे त्याचं उदाहरण आपण पाहायला गेलो तर ती विचार करत असते की ज्यावेळी मी बोलेन त्यावेळी एकही शब्द बघा कुठल्याही व्यक्तीला वेदना पोहोचणार नाही, याप्रमाणे ती बघा प्रत्यक्षपणे विचार करत असते. म्हणून समर्थ म्हणाले, आपली कोण परकी कोण याचा विचार करण्यापेक्षा मी देवाचा आणि देव माझा, कारण प्रत्येक चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये परमेश्वरच आहे. जय जय रघुवीर समर्थ.